शे पृथ्वीराज मोहोल मैदानामध्ये आलेला आहे शिवराज अक्ष आपण ताबडतोब शिवराज राक्षे मैदान मी आगवा एस पृथ्वीराज असल पृथ्वीराज हा ओ, ओ, ओ मणी चंग आला मैदानी रंग महाराष्ट्र सात जबरदस्त लढतींचा थरार आयोजक लोकप्रिय आमदार संग्राम महिला जगताप आणि महाराष्ट्र राज्यात कुस्ती संघ यांच्या मान्यतेन सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी ऐतिहासिक पावन नगरे नगरी अहिल्या नगरी मध्ये अहिल्या नगरीमध्ये हा थराव माती आकडा क्रमांक दोन वरती महासाठी लढत होणार आहे विशाल मंत्रा पवार मंत्री अजित आमदार अजितदादा पवार त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब सगळे म्या सगळे बाजूराव हा खाली आहे कामेरामॅन म्याव असून मॅटवर कुणी बसायचं ना नाही कुस्ती सुरू करू नका करूया काली बस हे छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज हे पहा अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होते सरपंच म्हणून काम बात आहे साहेब पंच विवेक नाही सलामी भेटली लाल कॉस्ट मध्ये कबाबिला पिथराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय तर वाईल कार्ड द्वारा नेहरकोश मध्ये शिवराज राखसेची पकाड काय घडतंय का, का। सरपंचा इशारा कुस्ती न्यूट्रल मध्यावर चालू शांतता राखा स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पहिलांना सूचना देत आहेत डाक लावायचा प्रयत्न विजय विजय हो विजय गोष्टी बघू द्या हलगे ए हलगे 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 राष्ट्राला मिळणार हलगे <Gunda>, हवा नवा केंदे सर गुंडे सर निर्णायक झालेली कुस्तू प्रेक्षक अधिकार द्या चला उत्साह आणि विधान जल्लोष आपल्याला इथे बघायला मिळतोय आणि थोड्याच वेळा मध्ये आता महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विशाल बंक सोलापूरपट्टी मध्ये सला सुरू गोंदिया मध्ये चला बाप्पा संदीप बाप्पा कार्याध्यक्ष संदीप बाप्पा